आता आम्ही सुरुवात केली आहे कळसुबाईच्या ट्रॅकची. दीपक, प्रीतम आणि मी बारी गावापासून. रात्रीचे किती वाजले?
3.
रात्रीचे 3 वाजलेत आणि आता सुरुवात करतोय. तो काय बोलला?
मामा.
ओ मामा, सरळ ना.
इकडे आहे रे.
ठीक आहे, पोरं चाललेत दिसतात. ठीक आहे, लाईट दिसते ना ती बघ रस्त्यामध्ये.
हा कुठे चाललोय आपण? हा नाही रे. सरळ आहे, चल.
हम्म.
सरळ आहे. हा कुठे चाललाय त्यांचे? आपल्या तिकडे जायचंय. हार सरळ असतं ना.
अरे, वरतून चढायचा आहे तो. 7 डोंगर चढून उतरायचे आहेत ना. आता पाण्याचा ओळ आहे. दीपक कधी पण रस्ता चुकवतो. दीपकने आम्हाला रस्ता चुकवला दरवेळप्रमाणे, त्यामुळे आम्हाला आता गाईड घ्यावा लागलाय.
Time saving.
आम्हाला गाईड आता एका तासात कळसुबाई पोचवणार आहे. तर चला बघूया. पूर्ण काळोख आहे म्हणून गाईड करावा लागला, आता असे चढले असते आम्ही. पुढे प्रीतम आहे आणि गाईड आहे, लीड करतायत. पहिला पाण्याचा ब्रेक घेतला आहे दीपकनी. दीपकनी रस्ता चुकवल्यामुळे आमचा स्टॅमिना एक्स्ट्रा गेला आहे. असे रात्रीचे किडे आहेत आणि सापाची पण भीती आहे.
अशा प्रकारे.
जॅकेट काढायला पाहिजे का?
चालून 20 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही बऱ्यापैकी कव्हर केलं आहे.
हा,
थोडासा विश्रांती घेत आहेत. रात्रीची वेळ आहे, प्रीतमला झोप येते आणि हाच तो आहे ज्यांनी आम्हाला रस्ता चुकवला.
हा, रस्ता चुकला.
झोप नाही येत आहे, थकवा लागलाय.
ती गेली कधीच. असं टप्प्याटप्प्याला तुम्हाला छोटे छोटे हॉटेल भेटतील, रात्री थांबण्यासाठी चांगली सोय आहे.
हा? हळूहळू.
अर्धा तास झाला आहे सुरुवात करून, पूर्ण काळोख आहे. Night trek. अशा प्रकारे रेलिंग आली आहे. कळसुबाईची पहिली स्टार्टिंग. आमच्या प्रीतमला थोडी झोप येते म्हणून थोडं थांबायला लागते. दीपकनी रस्ता का होशील दीपक, कसा आहे ट्रॅक?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
तर वॉर्मअपसाठी आम्ही रस्ता चुकलोय थोडा, पण ठीक आहे.
नाईटचा ट्रॅक चांगला आहे, नाईटला करणं.
नाईटसाठी ठीक आहे. गाईडची आवश्यकता नाही आहे डे मध्ये, नाईटमध्ये आहे.
नाईटमध्ये आहे. आणि असं हे गाव आहे तिकडे. नाईटमधला हा माझा सेकंड ट्रॅक आहे. नाईटमधला हा सेकंड ट्रॅक आहे माझा. पहिला ट्रॅक आम्ही प्रबलगड केलेला अमावस्येच्या दिवशी. जगतपाल, मी आणि बांडे होता.
तेव्हा तुझ्याकडे कमांडो होता ना.
लाल लाल टेन घेऊन चढत होते आम्ही.
चल चल प्रीतम.
चल प्रीतम. आलेली आहे इकडे बघ दीपक, फोटो काढतो थांब.
ठाकूर साहेबांनी खतरनाक एफर्ट्स दाखवलेला आहे.
शर्तीचे प्रयत्न चालू आहेत.
शर्तीचे प्रयत्नाने आमचे कॅमेरामॅन आणि मी पुढे भेटू टॉपला. पण आले रे गाडी.
अरे ते पण तिकडे आहेत अजून, ते मागे आपण थांबलोय तिकडे.
हा दुसरा ग्रुप आहे. चल चल चल, लाईट ऑफ लाईट ऑफ.
अशा प्रकारे आम्ही 2 तासात कंप्लीट केला आहे कळसुबाई.
2 तास.
थोडंसं 10 मिनिटाचंच अंतर आहे, पण धुका आहे म्हणून आम्ही थांबतो इकडे आणि सनराईजच्या टायमाला वरती जाणार आहेत. प्रीतम ने आम्हाला पूर्ण गाईड केलं वरती आणण्यासाठी आणि
रमेश.
रमेश रमेश गाईडला आम्ही घेऊन आले म्हणून
रमेश.
रमेश, तुझा मोबाईल नंबर सांग त्याच्यामध्ये.
नॉनस्टॉप आले. हा, तुझा मोबाईल नंबर सांगून ठेव, तुझ्यामुळे आम्ही रस्ता न चुकता आले.
इंग्लिश पण तुम्ही सांगा ना.
हा आहे रमेश.
तुझा नंबर सांग मला.
हा आहे रमेश, सांग 90 काय?
थांब थांब.
ते सांगतात.
तू सांग सांग, मी टायला टाकेल, सांग.
90 22 62 85 17.
हा तुम्हाला कळसुबाईच्या पायथ्याशी भेटेल.
मित्रांनो, ज्यांना मराठी समजत नाही त्यांना इंग्लिश म्हणून सांगतो, 9022628517 हा नंबर आहे रमेशचा.
बोल.
कधी आला तर त्याला बिंदास कॉल करा.
रात्री अपरात्री कधी आले तरी रमेशला कॉल करा, रस्ता न चुकवता तुम्हाला चढवेल.
आपने किती बजे स्टार्ट केलं?
धुकं बघा केवढी आहेत, काही दिसत नाही ना, दीपक दिसत नाही. पायरी आहे, शेवटची पायरी.
बसले की.
अरे इस तरफ बैठो, इस तरफ, यहाँ पे सनराइज होगा. जगह चाहिए क्या हम लोग की?
आम्ही सनराईज बघण्यासाठी आलो होतो.
सनराईज कधी?
सनचा काय पत्ताच नाही. नुसतं धुकं आहे, धुकं. धुकं आहे आणि ढग आहे.
अगदी अगदी.
उसका बैग अभी कुछ तो है.
सर्दी से हालत खराब है. दूसरे वाले ही.
ये भाई कपड़ा मिला है, लेना नहीं है.
किसका है?
बस याच्यावरच बस.
हे बस बस.
हे बस प्रीतम. हाय प्रीतम, हाय दीपक. आणि हे कळसुबाईचं मंदिर. सगळे गारटले.
भाई, एक नंबर काम आहे आतमध्ये, माहिती आहे का?
हो.
बाहेर हवा टाईट आहे सगळी.
ह्या दिव्यावरती शेकोटी घेत बसलेले.
ये कौन बोल रहा था 4 बजे तक सनराइज?
हा थांबला मध्येच. आता उतरायला चालू केले आहे. टॉप आहे. जाम थंडी आहे. पूर्ण अंगणी उडतंय. फक्त एकच बॅग तुझा.
कळसुबाईची उतरतानाची रॅली. हे अख्खा माखलाय चड्डी पॅन्ट तुझी. दीपक, दिवा इकडे बघ. अशा प्रकारे आम्ही कंप्लीट केला आहे कळसुबाईचा शिखर. किती वाजले?
9:15.
9:15. 7:30ला चालू केलेलं उतरायला.
7:45.
7:45ला. किती तास झाले? 7:45, 8:45.
2 1.25.
1.25, सव्वा तासात आम्ही उतरले आहेत. आता आम्ही निघणार आहे हरिश्चंद्रगडला. अजून आमचा स्टॅमिना चेक करायचा आहे. दीपकच्या बर्थडे निमित्त पुन्हा एकदा दीपक, हॅपी बर्थडे.